राज्यातील अतिशय महत्त्वाच्या अशा राजकीय आणि शेतीच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शिंदे गटाला भाजपाने कसा धक्का दिला आहे आणि शेती संबंधित आपण महत्त्वाच्या बातम्या बघूया. घरगुती हिंसाचार प्रकरणात महायुतीचे मंत्री धनंजय मुंडे दोषी, पत्नी करुणा मुंडे यांना 2 लाखांची पोटगी देण्याचे आदेश. प्रताप सरनाईकांना बाजूला काढत ST महामंडळाच्या अध्यक्षपदी संजय सेठी, फडणवीसांचा शिंदेंना धक्का, भ्रष्टाचार भोवला. उद्योजकांना त्रास देणाऱ्यांना मोका लावा, मुख्यमंत्र्यांचे पोलिसांना आदेश. त्यामुळे गुंडगिरी कमी होण्याची शक्यता. महाराष्ट्राच्या दैवताचा भाजप मतांसाठी वापर करतंय, उद्धव ठाकरे यांचा जोरदार हल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर कधी बसवणार? पुणे जिल्ह्यातील पदाधिकारी नियुक्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने वसंत मोरे यांना प्रमुख निवडणूक समन्वयक, प्रभारी शहरप्रमुख संजोग वाघेरे पाटील तसेच उल्हास शेवाळे यांना जिल्हाप्रमुख पदाची लॉटरी लागलेली दिसत आहे. त्यानंतर बातमी आहे मोहन भागवतांची. मोहन भागवतांचा अजब आदेश, हिंदूंनो इंग्लिश बोलू नका आणि पारंपरिक कपडेच घाला, यामुळे वाद उठणार. शिरसाईला नाट, पाण्याअभावी पिकांची वाट. पंपगृहाजवळ जलवाहिनी फुटल्याने योजना ठप्प, दुरुस्तीनंतर तत्काळ आवर्तन. विशेष कार्यकारी अधिकारी 17,699 ची नियुक्त होणार. नियुक्तीमध्ये महिलांना मिळणार 33% प्रतिनिधित्व. सरकारी अधिकाऱ्यांना कार्यालय सोडून जनतेत जाण्याचे फरमान. जिल्हाधिकाऱ्यांपासून ते तहसीलदारापर्यंत क्षेत्रीय दौरे सक्तीचे केले. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा आजचा दीक्षांत सोहळा. राज्यपाल, कृषीमंत्री, कामगार मंत्री, राज्यमंत्री राहणार उपस्थित. त्यानंतर बातमी आहे जयसिंगपुरात रविवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे नांगरट साहित्य संमेलन आयोजित केले आहे. शेतकऱ्यांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन. उन्हाचा चटका ठरतोय सगळीकडेच तापदायक. कृषी मंत्र्यांचे व्हॉट्सअप अकाउंट झाले हॅक. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे व्हॉट्सअप अकाउंट हॅक झाल्याने एकच चर्चा सगळीकडे रंगलेली दिसत आहे. उपसा सिंचन योजना सौर ऊर्जेवर चालवल्या जाणार, देवेंद्र फडणवीस. बीड जिल्ह्यातील खुंटेफळ उपसा सिंचन योजनेच्या कामास प्रारंभ. राज्यातील कारखान्यांचा पट्टा पडू लागला. 9 कारखान्यांचा हंगाम समाप्त. 9 पैकी 7 कारखाने हे सोलापूरचे. कर्नाटकमधील कामगार उपलब्ध होण्याची शक्यता. शेतकऱ्यांच्या डोक्यावर 33.50 लाख कोटी कर्ज. महाराष्ट्रात सर्वाधिक 7.38 लाख कोटींची थकबाकी.
PM किसानचा योजनेचा या हप्ता 24 फेब्रुवारीला मिळणार. हा 19वा हप्ता. शिवारातून तपासा योजनेची स्थिती. त्यानंतर आहे कृषी विभागाच्या फायली आता ई ऑफिसद्वारेच, प्रत्यक्ष फायली टपाल न देण्याबाबत विभागाचे आदेश. फायली स्कॅनिंग करण्याचे काम सुरू. आता तुरीचीही शासकीय खरेदी होणार. 2.97 लाख टन लक्ष्यांक. 22 फेब्रुवारीपर्यंत नोंदणीची मुदत दिलेली दिसत आहे. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.